नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे की बाजारभाव सध्या काय सुरू आहे. जे महत्त्वाची काही पिकं आहेत मित्रांनो, अशा पिकांचे जे बाजारभाव आहे ते सध्या काय चालू आहे, तेजीत आहेत की मंदीत आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये बघा, देशातील काही बाजारांमध्ये 2 दिवसामध्ये कापूस भावात काहीशी सुधारणा दिसून आली होती. वायद्यांमध्ये चढ उतार सुरूच आहेत, तर दुसरीकडे मार्च एंड नंतर कापसाला उठाव मिळत आहे. बाजारातील आवकही दिवसेंदिवस कमी होत आहे. म्हणजेच मित्रांनो, आता कापसाचा जो भाव आहे तो वाढण्याच्या तयारीमध्ये आहे. तर आता सध्या काय भाव चालू आहे आणि काही दिवसात काय भाव असू शकतो हे आपण बघणार आहोत. बघा, कापूस भाव आज कापसाला सरासरी 7400 ते 7800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. या पुढच्या काळातही कापसाच्या भावातील चढ उतार सुरू राहतील, मात्र दरात वाढ अपेक्षित आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, कापूस का वाढू शकतो? कारण बाजारामध्ये जी कापसाची जी आवक आहे मित्रांनो ती कमी झालेली आहे आणि ज्यावेळेस आवक कमी होत असते त्यावेळेस भाव, कुठल्याही मालाचा भाव वाढत असतो. त्यामुळे कापसाचा भाव येत्या काही दिवसामध्ये चांगल्या प्रमाणे वाढण्याची शक्यता आहे. 2 नंबर बघा, soyabean भाव. सोयाबीनच्या बाजारावरील दबाव कायम आहे. काही बाजारांमध्ये दरात क्विंटल मागे 50 रुपयापर्यंत चढ उतार दिसत आहेत. बाजारातील आवक सध्याही सरासरीपेक्षा जास्त दिसते. तर बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4300 ते 4500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, सोयाबीनचा जो भाव आहे बऱ्याच दिवसापासून 4, 4.5, 5 हजारापर्यंतच भाव आहे. सोयाबीनचा भाव वाढत नाहीये, कारण सोयाबीनचं जे उत्पादन आहे मित्रांनो मार्केटमध्ये ते थोडं स्टेबल झालेलं आहे, जास्तही नाही आणि कमीही नाही. त्यामुळे भाव तर सध्या सोयाबीनचा 4, 4.5, 5च्या दरम्यान टिकून आहे. ठीक आहे, हा भाव कमी आहे परंतु हा भाव वाढतही नाही आणि थोडा कमीही होत नाही. कमी झाला तर 4000पर्यंत होतो आणि वाढला तर 5000पर्यंत वाढतो. यामध्ये 100, 200, 300 रुपयाची वाढ कमी जास्त होत असते. ठीक आहे, पुढचा भाव आहे मित्रांनो अद्रक भाव. आल्याला सध्या चांगली मागणी आहे, त्यातच बाजारातील आवक मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसते, त्यामुळे आल्याचे भावही टिकून आहेत. तसं पाहिलं तर मागील 4 आठवड्याच्या तुलनेत भाव काहीसे कमी झालेले दिसतात, पण सरासरी भाव पातळी सध्या 7000 ते 11,000 रुपयाच्या दरम्यान दिसून येत आहे. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहे. मित्रांनो, अद्रक म्हणजेच अद्रकीने बऱ्याचशा शेतकऱ्यांना श्रीमंत बनवून टाकलेलं आहे. त्यांचं कर्ज फिटून त्यांच्या हातामध्ये पैसा राहिलेला आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना अद्रकीने चांगले दिवस आणलेले आहेत आणि सध्याही अद्रकीला खूप चांगला भाव सुरू आहे. 7,000 ते 11,000 रुपयाच्या दरम्यान हा भाव आहे. ठीक आहे, आणि आजचं जर मार्केट तुम्ही बघत असाल 10 ते 11,000 रुपये प्रति क्विंटल अद्रकीला भाव सुरू आहे. ठीक आहे, पुढे बघा, ज्वारीचा जो भाव आहे, ज्वारीची बाजारातील नरमाई कायम आहे. ज्वारीची बाजारातील आवकही दिवसेंदिवस वाढत आहे. ज्वारीचे उत्पादनही चांगले असल्याचे सध्या तरी व्यापारी आणि शेतकरी सांगत आहेत. ज्वारीला सध्या वाण आणि गुणवत्तेनुसार सरासरी 2500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ज्वारीच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, ज्वारीला सुद्धा सध्या बऱ्यापैकी भाव आहे 4000 रुपयापर्यंत. काही दिवस तर 2000पेक्षा पण कमी भाव ज्वारीला मिळालेला होता, त्यामुळे आता सध्या बरा भाव आहे. त्यानंतर आहे मित्रांनो टोमॅटो. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई कायम आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव 600 रुपयापासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी 1000 ते 1200 रुपयांच्या दरम्यान आहेत. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, टोमॅटोला काही दिवसांपूर्वी खूप भाव आले होते. बरेचसे लोक कोट्यवधीश बनून गेले टोमॅटोच्या शेतीमुळं, टोमॅटोच्या उत्पादनामुळं. तर आता टोमॅटोला खूप कमी भाव मिळतोय. ठीक आहे, खर्चही शेतकऱ्यांचा निघेना झालाय, तर त्यामुळं सध्या टोमॅटोला भाव नाही आहेत, पण काही दिवसामध्ये टोमॅटोला भाव येण्याची दाट शक्यता आहे, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे आता टोमॅटो संपत आलेले आहे, त्यामुळे भाव आता वाढण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो काही प्रमुख पिकांचे भाव या ठिकाणी आपण बघितलेले आहे, जे महत्त्वाची पिकं आहे सध्या. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.